धामणगाव रेल्वे नगरपरिषद निवडणूक 2025 मध्ये तब्बल 67.2% मतदान नोंदवत मतदान प्रक्रिया शांततेत पूर्ण झाली आहे. तर आता मतमोजणीची नवीन तारीख निश्चित करण्यात आली आहे, 21 डिसेंबर 2025.
धामणगाव रेल्वे नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत 67.2% मतदानाची नोंद झाली. सकाळपासूनच मतदान केंद्रांवर मतदारांची रांग दिसून आली. मतदान शांततेत पूर्ण झाल्यानंतर उमेदवारांचे भविष्य आता मतपेट्यांमध्ये सुरक्षित झाले असून या पेट्या कडक सुरक्षा व्यवस्थेखाली स्ट्रॉंग रूममध्ये हलविण्यात आल्या आहेत. यावेळी नागपूर खंडपीठाने हस्तक्षेप करत 3 डिसेंबरला होणारी मतमोजणी स्थगित केली आणि नवी तारीख 21 डिसेंबर निश्चित केली. त्यामुळे सर्वांचे लक्ष आता त्या दिवसाकडे लागले आहे. स्ट्रॉंग रूम परिसरात 24 तास कडेकोट सुरक्षा तैनात आहे. 3 पोलीस अधिकारी, 9 पोलीस कर्मचारी आणि 10 RPF जवान सशस्त्र पहारा देत आहेत. CCTV देखरेखीसह संपूर्ण परिसरात कोणत्याही संशयित हालचालींवर बारकाईने नजर ठेवली जात आहे. प्रशासनाकडून संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक आणि सुरळीत पार पडावी यासाठी काटेकोर उपाययोजना राबविण्यात येत आहे. दरम्यान मतमोजणीसाठी नागरिक आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.
धामणगाव रेल्वे नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 ही गेल्या 2 तारखेला आटपली असून धामणगाव नगर परिषदेमध्ये निवडणुका हा पूर्णपणे 67.2% एवढा नोंदवण्यात आला आहे. मतदारांनी एवढे मतदान यावेळी केले आहे आणि मतदान सुरू असतानाच नागपूर खंडपीठाने आदेश दिला की मतमोजणी ही 3 तारखेला होत नसून ती येणाऱ्या 21 डिसेंबरला होणार आहे. त्याकरिता धामणगाव रेल्वे नगर परिषदेतील सर्व मतपेट्या या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्या आहे. यावेळी सुरक्षतेच्या हिशोबाने 3 पोलीस अधिकारी, 10 पोलीस कर्मचारी तर 10 SRP तैनात असून सशस्त्र पोलीस दल या ठिकाणी आहे. स्ट्रॉंग रूममध्ये CCTV कॅमेरेसुद्धा लावलेले आहेत. या ठिकाणी मत पेट्या या सुरक्षितरित्या ठेवण्यात आलेल्या आहे.